मित्रांनो नमस्कार. हरतालिका या पूजेची मांडणी आपण कशी करायची याविषयीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. हरतालिका तृतीयेच्या पूजेची मांडणी प्रथम आपल्या घरामधील देवदेवतांना हळदी कुंकू वाहून देवापुढे विडा ठेवायचा आहे. विड्याची पाने दोन, त्यावर एक नाणं आणि एक सुपारी ठेवून आपल्या देवाला नमस्कार करायचा आहे. चौरंगावर पिवळ्या रंगाचं वस्त्र घालायचे. चौरंगावर मुठभर अक्षता पसरून त्यावरती हरतालिकेच्या दोन मूर्ती ठेवून नंतर वाळूचं शिवलिंग तयार करायचे. उजव्या बाजूस सुपारी किंवा श्रीफळावरती गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीसमोर पाच विडे मांडून त्यावर सुपारी, खारीक, बदाम, नाणे आणि फळ ठेवावे. प्रथम स्वतःला हळदी कुंकू लावायचे. यानंतर घरातील देवासमोर विडे ठेवून अक्षता, हळदी कुंकू अर्पण करून प्रार्थना करायची. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून पूजेस प्रारंभ करायचा आहे. व्रतासाठी सर्व स्वच्छ केलेल्या जागेवरती चौरंग ठेवायचा आहे. चारही बाजूनी केळीच्या खांबांनी सजवायचे. चौरंगावरती माता पार्वती, भगवान शंकराच्या मूर्तीची स्थापना करून षोडशोपचारे पूजा करायची आहे. नैवेद्य धूपदीप अर्पण करून पत्री फुले वाहून पूजा करायची आहे. हरतालिकेच्या दिवशी पूजा केल्यानंतर सुवासिनी कुमारिका रात्रभर जागरण करतात. झिम्मा फुगडी इत्यादी पारंपरिक खेळ खेळतात. अशा तऱ्हेने हरतालिकेचे हरतालिकेचे व्रत दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा आहे आणि त्याची हरतालिकेची आरती नक्कीच म्हणायची आहे आणि त्याची सांगता करायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Desk Marathi या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.